नमस्कार मित्रांनो, राजकुमार संतोषी यांचा चायना गेट हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारसा चालला नाही, पण या चित्रपटातील खलनायकाने प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं. या चित्रपटातील जगीरा या खलनायकाची भूमिका अभिनेता मुकेश तिवारी यांनी साकारली होती. त्यांच्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांना शोलेमधील गब्बर सिंगची आठवण झाली. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन 27 वर्षे झाली असली तरी जगीराचे डायलॉग आजही लोकांच्या तोंडपाठ आहेत. विशेष म्हणजे या चित्रपटात अनेक मोठे कलाकार होते, तरीही मुकेश तिवारी यांनी त्यांच्या अभिनयाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. ही त्यांची पहिलीच फिल्म होती आणि जगीराच्या भूमिकेत उतरून त्यांनी कमालीची मेहनत घेतली होती. या चित्रपटात मुकेश तिवारी यांना डोंगरात राहणाऱ्या क्रूर डाकू जगीराची भूमिका मिळाली होती. हे पात्र अधिक वास्तववादी दिसावं म्हणून त्यांनी जवळपास 50 दिवस आंघोळच केली नाही. ते मुद्दाम घाणेरडे दिसण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून जगीराचा लुक अधिक भयावह वाटावा. दुर्गंधीपासून वाचण्यासाठी ते कायम परफ्यूम वापरत असत. चित्रपटाचं चित्रीकरण डोंगरामध्ये सुरू असताना चील कावळे त्यांच्या भोवती घुटमळायचे. त्यांनी दाढीही केली नाही, केसही कापले नाहीत, त्यामुळे लोक त्यांना पाहून घाबरून पळून जायचे. एकदा घोडेस्वारी करत असताना त्यांचा घोडा बिथरला आणि ते पडून जखमी झाले, तरी त्यांनी हार मानली नाही आणि चित्रीकरण सुरूच ठेवलं. त्यांचा प्रसिद्ध डायलॉग "मेरे मन को भाया, मैं कुत्ता काट के खाया" त्या काळी खूप गाजला होता. चायना गेटमध्ये मुकेश तिवारी यांच्यासोबत ओम पुरी, नसिरुद्दीन शहा, अमरीश पुरी आणि कुलभूषण खरबंदा यांसारखे दिग्गज कलाकार होते. तरीही जगीराची भूमिका साकारून मुकेश तिवारी रातोरात प्रसिद्ध झाले. मात्र त्यानंतर 2 वर्ष त्यांना कोणतंही काम मिळालं नाही. नंतर रोहित शेट्टी यांच्या गोलमाल मालिकेत त्यांनी वसुलीभाई हे पात्र साकारलं, ज्यामुळे ते पुन्हा प्रकाश झोतात आले. ही भूमिका इतकी लोकप्रिय झाली की आजही लोक त्यांना वसुलीभाई या नावानेच ओळखतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.